नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये bhumi पूजेची तयारी करत असताना aakash तिथे येतो आणि म्हणतो की bhumi, मला ना खूप आनंद झालेला आहे. आज माझ्या बायकोवर उद्याच्या पालखीची जबाबदारी आली आहे आणि खरंच मला खूप बरं वाटतंय. तू हे सगळं व्यवस्थित पार पडशील ही खात्री आहे. तेव्हा bhumi हसत त्याच्याकडे बघत असते. aakash आणि bhumi आता एकमेकांकडेच बघत राहिलेले असतात. aakash म्हणतो की चल आता आपण दोघे मिळूनही आई योगेश्वरीला हार घालूया आणि तिच्याकडे उद्याचं सगळं व्यवस्थित पार पडू दे असे आशीर्वाद मागूया. तेव्हा दोघेजणही आता देवीला हार घालायला जातात आणि त्यानंतर aakash हा भूमीकडे बघतो, कारण पटकन हार हा खाली निसटला जातो. bhumi म्हणते, aakash हे काय झालं? अचानक हार कसा काय खाली पडला? हा कुठला अशुभ संकेत तर नाहीये ना? दोघेही घाबरतात. aakash म्हणतो की bhumi अजिबात घाबरू नकोस, असं काहीही झालेलं नाहीये. अगं हार निसटला कारण हाराचा दोरा बहुतेक मजबूत नसणार, म्हणूनच तो पटकन हार असा निघाला असेल. तेव्हा bhumi म्हणते की तसं नाही, उद्या आपल्या घरात महत्त्वाचा कार्यक्रम आहे, उद्या मला हे सगळं बघायचं आहे आणि त्यातच असा हार निघणं म्हणजे काही वेगळं तर नाही ना? aakash म्हणतो की अगं नाही, उलट आपण हे सगळं नीट पॉझिटिव्हली घेऊ शकतो. चल आपण हा हार पुन्हा घालूया. मग bhumi आणि aakash देवीला तो हार पुन्हा घालतात आणि aakash म्हणतो की bhumi, कदाचित असंही होत असेल की देवाने आपल्याला एक पॉझिटिव्ह संकेत दिला असेल, देवाने आपल्याला हे एक प्रकारचा कौल दिला आहे की तुमचं सगळं कार्य निर्विघ्नपणे पार पडेल, असा पॉझिटिव्ह विचार आपण करूया ना. तेव्हा मग भूमीचा चेहरा पडलेला असतो. आता bhumi म्हणते की हो aakash तुझं बरोबर आहे आणि दोघेही देवाला हात जोडतात आणि aakash आता भूमीकडे बघत असतो. भूमीच्या चेहऱ्यावर मात्र त्याला जराशी नाराजी दिसून येते. म्हणून आता aakash म्हणतो की bhumi, मी तुला सांगितलं ना की हा सगळा देवाचा काहीतरी संकेत आहे असं आपण समजूया आणि मगच पुढचं काम करूया. खरं तर हे सगळं व्यवस्थित पार पडणार आहे आणि देवाने तुझ्या हाती विठुरायाने ही जबाबदारी दिली आहे, याचा अर्थ ही इच्छा देवाचीच आहे की हे सगळं तुला देवाकडून मिळालंय आणि तू पूर्णपणे पार पाडशील हे देवाला माहीत आहे ना, म्हणूनच तर त्याने तुझ्या हातात मोठी जबाबदारी दिली. तेव्हा हे ऐकल्यावर भूमीच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. bhumi म्हणते की aakash खरंच तुझ्याशी बोलल्यावर ना खूप पॉझिटिव्ह वाटतं, इतकं पॉझिटिव्ह कसं आहेस तू? तेव्हा aakash म्हणतो की हो तो तर मी आहे आणि हो हे सगळं व्यवस्थित होणार, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित पार पडेल. फक्त बस ते जे गिरीधर बुवा आहेत ना त्यांना व्यवस्थित फोन लाव आणि त्यांना 7 वाजता बरोबर फोन लाव, आत्याने सांगितलंय तसं. तेव्हा bhumi म्हणते की हो अगदी व्यवस्थित फोन लावेन मी. aakash म्हणतो की हो मी नसेन तरी निसंकोचपणे फोन लाव. नंतर bhumi ही देवाकडे प्रार्थना करू लागते आणि ती म्हणते की देवा 7 वाजले आहेत, aakash अजूनही आलेला नाही.
मला आत्यांनी सांगितलं होतं की त्या गिरीधर बुवांना फोन कर आणि वेळेवर त्यांना आमंत्रण दे, नाहीतर काहीतरी प्रॉब्लेम होईल. जाऊ दे, आकाशही अजून आला नाही, पण मीच पालखीचं आमंत्रण देऊन टाकते असं ती म्हणते. आणि त्यानंतर मग आता aakash तिथे नसतानाही bhumi phone करते आणि म्हणते की गिरीधर बुवा, मी तुम्हाला फोन याच्यासाठी केला आहे की उद्या महाजनांच्या घरी दरवर्षीप्रमाणे पालखी आहे, म्हणून तुम्ही तुमची पालखी घेऊन नक्कीच या. तेव्हा हे ऐकल्यानंतर गिरीधर बुवा म्हणतात की ठीक आहे, उद्या सकाळी मी 10 वाजेपर्यंत नक्की येतो. नंतर फोन ठेवतात आणि तो रागिणीचा माणूस असतो. रागिणी म्हणते की द्या तो फोन इकडे द्या. आता तो माणूस म्हणतो की मॅडम हा घ्या फोन. ती फोन बाजूला ठेवते आणि नंतर गिरीधर बुवा तो नसतोच. तो म्हणतो की मला कळले नाही, मी फोन इतरत्र कुठूनही बोलू शकलो असतो ना फोनवर, मग इथेच कशाला? तेव्हा ती म्हणते की काय ना, मी ज्या बाईशी डील करते ना ती बाई ना अतिशहाणी आहे आणि खूप हुशार देखील आहे. जर तिला असा टाळ मृदुंगाचा आवाज आला नसता तर प्रॉब्लेम झाला असता. तिला मी सांगितलेलं असतं की गिरीधर बुवा हे पालखीसाठी देवळात असतात, म्हणूनच देवळातला आवाज तर आलाच पाहिजे ना, म्हणून मी हे सगळं केलं. तेव्हा तो म्हणतो की हो मॅडम, अगदी बरोबर केलात तुम्ही. तेव्हा ती त्याला पैसे देते आणि म्हणते की चला आता निघा आणि पुन्हा कुठेही इथे आता थांबू नका. नंतर आता रागिणी म्हणते की bhumi, बघतेच मी आता तू ही उद्याची जबाबदारी कशी पार पाडतेस ते. गिरीधर बुवा त्यांच्यापर्यंत तर निरोप पोहोचलाच नाही, आता बघूया काय करायचं ते. तर इथे पौर्णिमा ही भूमीजवळ येते आणि तिला म्हणते की मला जरा तोंड आलंय, प्लीज मला दूध आणि गुलकंद देशील का? म्हणूनच bhumi आतमध्ये निघून जाते. तोपर्यंत पौर्णिमा ही तो मोबाईलमधला गिरीधर बुवांचा नंबर डिलीट करून टाकते. ते सगळं bhumi बघते आणि नंतर भूमीला संशय येऊ लागतो. तितक्यातच पौर्णिमाने पटकन नंबर डिलीट करून पूजेची तयारी केलेली असते. त्याच वेळेला आता bhumi म्हणते की हे घे, तुला आता बरं वाटेल. तितक्यात ती म्हणते की bhumi, हे सगळं ना मी माझ्या रूममध्ये जाऊन खाते का आणि आराम करते, म्हणजे मला जरा बरं वाटेल. नंतर bhumi ही पूजेची तयारी करू लागते. तर इथे पौर्णिमा मनातल्या मनातच म्हणत असते की झालं, माझं काम झालं, आता या भूमीचं उद्या काय होणार आहे ते बघायला मजाच येईल. खरं तर मला वाटतंय की आत्या उद्यासाठीच काहीतरी करत असणार, कारण काय ना काही झालं तरीही भूमीला या घरातल्या जबाबदाऱ्या मिळू नयेत असंच त्यांना वाटतंय आणि तेच मलाही वाटतंय. मग आता इथे पूजेची एकदम धुमधडाक्यात पालखीची तयारी सुरू झालेली असते आणि त्याच वेळेला आता bhumi आणि aakash बाकीचे घरातले सगळेच लगबगीने तयारीला लागलेले असतात. तर इथे अथर्व म्हणतो की दरवर्षी बाबा देखील असतात या पालखीच्या तयारीमध्ये, जर बाबाही या उत्सवात असले तर उत्सवाला चार चांद लागले असते. aakash म्हणतो की हो मला कळतंय अथर्व तुला काय वाटतंय ते, पण अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल आणि काय ना राजा काकाला आपण लवकरच सोडवणार आहोत, त्या विठुरायाच्या आशीर्वादाने आपला राजा काका लवकर सुटेल.
bhumi म्हणते की सरंजामे आहेत ना, ते उद्या मॅजिस्ट्रेटची अपॉइंटमेंट घेतली आहे आणि जे काही आपल्याकडे पुरावे आहेत ते पुरावे ते दाखवणार आहेत आणि त्याच्याच मदतीने आपण राजा काकांना नक्की सोडवू शकतो, हे आता ती सांगते. aakash म्हणतो की मग माझी bhumi मुळात आहेच पॉझिटिव्ह, खरं तर या सगळ्या गोष्टींमुळे ती सगळ्यांना पॉझिटिव्ह फील करून देत असते. त्याच वेळेला aakash म्हणतो की हो चला आता आपल्या घरात पॉझिटिव्हिटी तर पसरली, उद्याच्या पालखीच्या तयारीला आपण लागूया. bhumi don't वरी, तू सगळे व्यवस्थित करशील असं तो तिला आता धीर देत असतो. नंतर मग आता bhumi गालातल्या गालात हसत असते, आजी पण समोर बसलेली असते, सगळेजण बसलेले असतात. त्याच वेळेला पौर्णिमा मनातच म्हणत असते की करा करा, आणखी तयारी करा, पण बघा उद्या bhumi कशी तोंडावर पडणार आहे ती. आणि त्यानंतर मग आता aakash हा भूमीला म्हणतो की bhumi सगळं सामान व्यवस्थित आहे ना? तेव्हा bhumi हो असं म्हणते. तेव्हा आजी म्हणते की bhumi ह्या पिशव्यांमध्ये काय? तेव्हा bhumi म्हणते की काय ना, त्यांच्यासाठी भेटवस्तू आहेत जे वारकरी येतील आणि त्यांच्यासाठी कपडे देखील आहेत. काय ना, ते पावसात भिजत भिजत येतात आणि बऱ्याच अगोदरपासून ते घरातून त्यांच्या निघालेले असतात, म्हणून त्यांच्यासाठी काही वस्त्र आणि पंचे वगैरे घेतलेले आहेत. म्हणजे कसं आहे ना, वारकरी भिजतात पावसात तर त्यांना कपड्यांची वगैरे देखील सोय झाली पाहिजे ना, आणि त्यात काही खाऊ वगैरे अशा काही गोष्टी आहेत. हे ऐकल्यावर आजी म्हणते की खरंच माझे aakash आणि bhumi किती चांगले विचार करतात, खरंच तुम्ही विठुरायाची फार उत्तम सेवा करताय. त्याच वेळेला आता हे सगळं होत असताना रागिनी दिव्याच्या वाती करत असते आणि म्हणते की करा करा, सगळ्या पालखीच्या तयारी करा, पण उद्या गिरीधर बुवा येणारच नाहीत. त्याच वेळेला आता मुद्दामच रागिनी तिला विचारते की काय गं, तू गिरीधर बुवांना फोन केलास ना 7 वाजता? तेव्हा bhumi म्हणते की हो आत्या, मी केला आहे फोन अगदी शार्प 7 वाजता. तेव्हा मग रागिनी मुद्दामच तिला म्हणते की बाबा आमची bhumi खूपच हुशार आहे. नंतर अथर्व म्हणतो की चला आता तयारी तर अशीच आपली चालू राहील आणि रात्रभर असं जागरण करायचं आहे म्हटल्यावर आपल्याला दूध तर हवं ना. मग bhumi म्हणते की ठीक आहे मी घेऊन येते. तितक्यात aakash म्हणतो की bhumi माझं इथलं आवरलंच आहे, मी जातो. तेव्हा मानसी म्हणते की बघितलंस का अथर्व, काहीतरी शिक. तेव्हा अथर्व म्हणतो की हो हो, मग काय, aakash अगदी आज्ञाधारक नवरा झाला आहे. आणि हे ऐकल्यावर मानसी आणि सगळेजण हसायला लागतात आणि bhumi म्हणते की aakash तू थांब इकडेच, मी जाते. आणि तितक्यात जात असताना जी पालखीसाठी माळ बनवलेली असते ती माळ आकाशच्या गळ्यात भूमीकडून घातली जाते आणि aakash त्याच वेळेला भूमीचा तोल देखील सावरतो. त्यानंतर आता bhumi आणि aakash दोघेही एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. तेव्हा आता पौर्णिमा हसत असते आणि म्हणते की अरे काय चाललंय, चला गळा भेट वगैरे करून झाली असेल तर पुढच्या तयारीला लागूया. तेव्हा आजी म्हणते की म्हणून तर मी म्हणते की bhumi aakash म्हणजे माझी लक्ष्मीनारायणाची जोडी आहे. रागिनीला हे ऐकून खूपच राग येतो. पौर्णिमा म्हणते की चला झालं असेल तुमचं तर आपण कामाला लागूया का?
त्याच वेळेला bhumi आता जराशी गडबडते, दोघेही एकमेकांपासून बाजूला होतात आणि त्यानंतर bhumi आता लाजते आणि आतमध्ये तिथे पळून जाते. तेव्हा आजी म्हणते की बघितलं का माझी bhumi कशी लाजून पळाली ते. आणि मग आता सगळेजण हसायला लागतात. aakash आता भूमीकडे बघून हसत असतो, तो गळ्यातली माळ काढतो आणि त्याच वेळेला अथर्व म्हणतो की aakash चल आपण पुढच्या तयारीला लागूया. नंतर आता आकाशचं तसं ते रूप पाहून आजीला देखील खूपच हसायला येत असतं आणि मानसी आणि बाकीचे सगळे bhumi आणि आकाशवर हसत असतात. त्यानंतर आता रागिनी म्हणते की घे घे bhumi, तुला जितकं हसायचं आहे ना तितकं हसून घे, उद्या मात्र तुला रडायचे आहे. त्यावेळेला आता bhumi आजीने सांगितल्याप्रमाणे गोमातेला भाकरी आणि गूळ तुपाचा नैवेद्य देण्यासाठी जाते. bhumi म्हणते की सकाळी त्यांना नैवेद्य द्यायला गेले, खरंच खूप बरं वाटलं, हे रोजच केलं पाहिजे, आजीशी मी बोलून घेते. तेव्हा bhumi रस्त्याने चालत असताना आजी आजोबा हे वारीला जाताना दिसतात. ते खूपच थकलेले असतात आणि आजी आजोबा दोघांच्याही पायात चप्पल नसते. तेव्हा आजीच्या डोक्यावर जी तुळस असते ती तुळस खाली थोडीशी गडबडते. तेव्हा bhumi येऊन धरते आणि म्हणते की आजी तुम्ही दोघे कुठे निघालेले आहात? तेव्हा आजोबा म्हणतात की अगं पोरी, गेले 25 वर्ष झाली आम्ही वारी करतोय आणि कधीही चुकवली नाही. तेव्हा ती म्हणते की तुम्ही अशा अवस्थेत? तेव्हा ते म्हणतात की हो, आता आमचं शरीर थकलं आहे, पण जोपर्यंत पावलं चालतात तोपर्यंत चालतो आणि जिथे जवळ कुठे विठ्ठलाचं दर्शन असतं तिथेच पंढरपूर मानून आम्ही दर्शन करून घेतो. तेव्हा ती म्हणते की तुमच्या पायात चपला? मग आजी म्हणते की अगं एका ठिकाणी थांबलो होतो, तिथल्या आमच्या चपलाच कोणीतरी घेऊन गेलो, मग आम्ही तसंच चाललो. तेव्हा bhumi स्वतःच्या पायातली चप्पल काढते आणि आजीला देते आणि म्हणते की आजी हे घ्या तुम्ही घाला. तेव्हा मग आता आजी म्हणते की अगं पोरी पण तुझ्या चपला? ती म्हणते की नाही राहू देत, तेवढीच विठ्ठलाचरणी माझी सेवा रुजू होईल, तुम्ही ह्या चपला घाला आणि तुम्ही व्यवस्थित जा. तेव्हा मग आता आजोबांना ती नमस्कार करते आणि म्हणते की मला खूप टेन्शन आलं होतं, कारण उद्या आमच्या घरी पालखी येणार आहे आणि नवीन सून म्हणून मला तो मान मिळालेला आहे, मला विठ्ठलाची व्यवस्थित सेवा करण्याचा मान मिळाला आहे, ते सगळं निर्विघ्नपणे पार पडू दे अशी भीती वाटत होती. तेव्हा आजोबा म्हणतात की पोरी कसलीही चिंता करू नकोस, काय आहे ना विठ्ठलातच माणूस असतो आणि माणसातच विठ्ठल मानावा, म्हणूनच कसलीही काळजी करू नकोस आणि तुझ्या मनाने अगदी भक्तिभावाने सगळी काही सेवा कर, असं म्हणून दोघेही रामकृष्ण हरी म्हणून तिथून निघून जातात आणि भूमीला त्यांच्याशी बोलून खरंच खूप बरं वाटतं. bhumi म्हणते की नेमकं काय झालं असेल, हे आजोबा मला असं का बोलून गेले? आणि त्याच वेळेला त्या विचारांमध्ये ती गुंग असते आणि आजी आजोबा मात्र पुढे पुढे चालत विठ्ठलाचं नामस्मरण करत तिथून निघून जातात आणि bhumi आता घराच्या वाटेकडे निघालेली असते आणि त्यांच्या बोलण्याचा तिच्या डोक्यामध्ये विचार सुरू असतो. त्यानंतर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी घरात सगळ्याजण सजलेले असतात आणि सगळी तयारी झालेली असते. aakash म्हणतो की अथर्व सगळी तयारी झाली आहे ना, 10 वाजायला झाले आहेत, पालखी येतच असेल. तेव्हा पौर्णिमा म्हणते की काय ती इतकी तयारी करत आहेत, पालखी तर काही येणार नाहीये, पण माझं कंबरडं मात्र मोडलंय. त्याच वेळेला आता aakash म्हणतो की सगळे तयार आहेत ना? aakash आणि अथर्व दोघेही फुलं घेऊन तयार असतात. तितक्यातच समोरून bhumi येताना आकाशला दिसते आणि भूमीला पाहून आकाशला खूपच भारी वाटतं.
भूमीने स्वतः एक नवारी नेसलेली असते आणि aakash ला पाहून ती गालातल्या गालात आता हसते आणि aakash देखील तिच्याकडेच बघत बसलेला असतो आणि bhumi आणि aakash देखील दोघेही समोरासमोरून चालत येत असतात. आता bhumi समोरून येत असते आणि aakash मात्र बघत असतो. bhumi लाजत असते आणि हे सगळं तिथे उभा असलेला अथर्व आणि बाकीचे सगळे देखील बघत असतात. आणि नंतर bhumi aakash एकमेकांकडे गालातल्या गालात बघत हसत असतात. अथर्व पालखी येण्याची वाट बघत असते, मात्र पालखी अजूनही काही आलेली नसते. पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सगळेजण पालखीची वाट बघतात, मात्र पालखी काही आलेली नसते. रागिनी म्हणते की इतक्या वर्षांमध्ये पहिल्यांदा असं घडलेलं आहे की आपण पालखीची वाट बघतोय आणि पालखी आलेली नाही. भूमीला दिलेली जबाबदारी ती पहिल्यांदा हरली आहे. तेव्हा आता आजी म्हणते की आता काय करायचं आपण, आपली इतक्या वर्षाची परंपरा मोडलेली आहे. आणि त्यानंतर मग आता रागिनी म्हणते की आता काय करूया, भूमीला दिलेली जबाबदारी ही मोठी होती आणि नेमकी तीच तिच्याने पार पडली गेली नाही, आता काय करायचं असं म्हणून मुद्दामच ती रडू लागते. तितक्यात bhumi येते आणि म्हणते की नाही, आपली परंपरा मोडली नाही गेली. आज आपल्याकडे जरी पालखी आली नाही तरी साक्षात विठ्ठल रखमाई आपल्या दर्शनाला आलेली आहे, आपल्याला दर्शन द्यायला आलेले आहेत. या आजी आजोबांच्या रूपाने साक्षात आपल्या घरामध्ये विठ्ठल रखुमाईच आलेली आहे. आणि त्याच वेळेला मग आता bhumi ही त्या दोघांनाही आतमध्ये हाताला धरून घेऊन येते आणि पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असं म्हणत सगळेजण तिला नमस्कार करतात. आणि अशा प्रकारे भूमीने तिची परंपरा न मोडू देता आजी आजोबांना विठ्ठल रखुमाई बनवून घरात आणते आणि रागिणीचा चेहरा मात्र पडतो. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.